एक गरीब मुलगी होती आणि ती एका श्रीमंत मुलावर प्रेम करत होती. पण ती गरीब असल्यामुळे त्या मुलाचे आई वडील दुसरीकडे त्याचं लग्न जमवून टाकतात आणि ते मुलगा त्या मुलीला शेवटचं भेटायला येतो आणि तो म्हणतो की मी लग्न करतोय. तेव्हा ती मुलगी काय म्हणते ते ऐका या कवितेतून. की आसमान आहेस तू, धरती आहे मी, झाड आहेस तू, त्या झाडाची सावली आहे मी. की आसमान आहेस तू, धरती आहे मी, झाड आहेस तू, त्या झाडाची सावली आहे मी. फक्त हा शरीर माझा आहे, त्याची आत्मा आहेस तू. कसं सांगू तुला, माझं पहिलं आणि शेवटचं प्रेम आहेस तू. कसं सांगू तुला, माझं पहिलं आणि शेवटचं प्रेम आहेस तू. तू दुसऱ्याचा होशील तरी तुझीच राहील मी. तू मला सोडून जाशील तरी तुझ्याच भेटीची वाट पाहीन मी. तू दुसऱ्याचा होशील तरी तुझीच राहील मी. तू मला सोडून जाशील तरी तुझ्याच भेटीची वाट पाहीन मी. तू माझ्यावर टाइमपास म्हणून प्रेम केलेस ना, तरी तुझ्यावर मरेपर्यंत प्रेम करीन मी. कधी विचार नाही केला डाव हा प्रेमाचा असा खेळून जाशील तू. कसं सांगू तुला, माझं पहिलं आणि शेवटचं प्रेम आहेस तू. कसं सांगू तुला, माझं पहिलं आणि शेवटचं प्रेम आहेस तू. फक्त पैशाने हारले आहे मी, बाकी सगळ्या गोष्टीत तुझ्या बरोबर आहे मी. नाहीतर तू माझा, आज तुझी राहिले असते मी. जर तुझ्या प्रेमाची किंमत मला सांगितली असतीस तू, तर विश्वास कर, स्वतःला ऐकून पण तुला विकत घेतले असते मी. फक्त काळीजच नाही, माझा विश्वास पण तोडला आहेस तू. कसं सांगू तुला, माझं पहिलं आणि शेवटचं प्रेम आहेस तू. माझे काळीज आहेस तू आणि त्या काळजाची धडकन आहे मी. फुल आहेस तू आणि त्या फुलाची कळी आहे मी. तू राजा आणि तुझी राणी आहे मी. कधी वाटलं नाही की आडरस्त्यावर सोडून जाशील तू. कसं सांगू तुला, माझं पहिलं आणि शेवटचं प्रेम आहेस तू. स्मशान घाटमध्ये मेला लागेल ज्या दिवशी तुझं लग्न असेल. हा, तुझ्या लग्नात पण खूप लोक येतील आणि माझ्या शेवटच्या यात्रेत पण बेशुमार लोक असतील.
ज्या दिवशी तुझ्यावर अक्षदा पडेल त्या दिवशी माझ्यावर फुले पडेल. तू अग्नीच्या भोवती फिरून सात फेरे घेशील तेव्हा मी अग्नीत जळून राख होईल. सगळं काही तुझ्या मनासारखं होईल. तू दुसऱ्याचा आणि मी तुझीच राहीन. या जन्मात तर नाही झाले मी तुझी, पण दुसऱ्या जन्मात मी तुझीच होईन. हात हातातून सोडून गेलास तू. कसं सांगू तुला माझं पहिलं आणि शेवटचं प्रेम होतास तू. कसं सांगू तुला माझं पहिलं आणि शेवटचं प्रेम होतास तू.